नक्षत्र हिराचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत यांच्या नक्षत्र हिरा या नवीन गृहनिर्माण प्रकल्पाचे भूमिपूजन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. उलवे नोड सेक्टर नऊ, प्लॉट नंबर शहाऐंशी या ठिकाणी सुरू होणारा हा नक्षत्र हिरा प्रकल्प परिसरातील नागरिकांच्या घरांची गरज पूर्ण करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी रामशेठ ठाकूर यांनी विजय घरत यांच्या या नवीन उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. या सोहळ्याला भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, हेमंत ठाकूर, वसंत पाटील, जयवंत देशमुख, वामनशेठ म्हात्रे, भार्गव ठाकूर, राजू खारकर, चिंतामण घरत, सुधीर ठाकूर, अनंता ठाकूर, अनिल देशमुख यांच्यासह विकासक गिगीरामजी चौधरी, जिग्नेश पाटील, जिग्नेश पटेल आणि परिसरातील अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेक्टर नऊमध्ये प्लॉट नंबर शहाऐंशीवर हिरा नक्षत्र नक्षत्र हिरा या नावानं आज अतिशय छान अशा सुंदर चौदा माळ्याच्या बिल्डिंगचं भूमिपूजन माझ्या हस्ते इथं करण्यात आलेलं आहे. विजय घरत, चिंतामण घरत यांची यांचा हा प्लॉट आहे आणि तो प्लॉट आता आजपासून डेव्हलपमेंटला सुरुवात झालेली आहे. सिडकोची सी सी वगैरे मिळालेली आहे. बांधकामाला सुरुवात झालेली आहे. प्लॉट अतिशय रम्य अशा ठिकाणी आहे. दोन्ही बाजूला रस्ते आहेत त्याच्या आणि तसं पाहायला गेलं तर ह्या इथं येणं जाणं सर्वांना सोयीस्कर होणार आहे. शाळा, कॉलेज, पाणी, या हा रेल्वे स्टेशन या सर्व सोयी सुविधा एकदम जवळच असल्याकारणानं त्यामुळं ह्या इथं कस्टमर्स येतील, त्यांना फार सोयीचं सुखाचं होणार आहे. आणि त्याचं त्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन लवकरात लवकर पूर्ण होईल याची खात्री वाटते. आणि त्या दृष्टीने मी विजय घरत, चिंतामण घरत यांच्या ह्या प्लॉटला आणि ह्या प्रोजेक्टला मनापासून शुभेच्छा देतो. ते लवकर पूर्ण होईल आणि इथं सुखासमाधानानं नागरिक राहतील, कस्टमर राहतील. त्यासाठी आपण सर्वांनी इथं येऊन मनपसंत अशी जागेचा आपण ताबा घ्यावा, त्यासाठी त्यांच्या ॲग्रीमेंट कराव्या.
दिवाळीच्या शुभेच्छा पण दिवाळीच्या शुभेच्छा पण द्या सगळ्यांना.
हा, दिवाळीच्या सुद्धा त्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा.
ये नक्षत्र हीरा प्लॉट नंबर छियासी, सेक्टर नौ, ये नक्षत्र हीरा करके जी प्लस फोर्टीन का बिल्डिंग स्टोरीज हम लोग बिल्डिंग यहाँ बना रहे हैं। ऑलरेडी इसका सीसी हम लोग को मिल चुका है। आज भूमि पूजन हुआ है। रामशेठ ठाकुर साहब भी यहाँ पधारे थे, उनके हाथों से भूमि भूमि पूजन हुआ। बहुत अच्छा प्रोग्राम हुआ, बहुत अच्छा कार्यक्रम हुआ। ये जी प्लस फोर्टीन की स्टोरी उल्वे में हम लोग ऑलमोस्ट आठ दस बिल्डिंग बना चुके हैं. हमारा कुबेर ग्रुप, नक्षत्र, प्रगति, ये नाम से बहुत सारे फॉर्म चलते हैं और ये हम लोग नक्षत्र के नाम से प्रोजेक्ट चालू किया है. हाँ, इसमें फुल एमिनिटीज़ प्रोजेक्ट है, two B H K, three B H K और दिवाली का फ़िलहाल हम लोग ने ऑफर भी रखा है. जो भी आज बुकिंग करते हैं भूमि पूजन के ऊपर, उनको टेन परसेंट डिस्काउंट दिया जाएगा. ये हमारा ऑफर इसके.